श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आजचा दिवस चतुर्थीचा. आज तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाचे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकत राहावा. शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या आयुष्यातून ती संकटे पळून जातील. जर तुम्ही हे ऐकत आहात तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने स्वतः निवड करून तुमच्यापर्यंत हा संदेश दिला आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी ज्या दिवशी तुझ्यापर्यंत येतो किंवा माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येतात तेव्हा तुझ्यासाठी अशक्य असे काहीही उरत नाही. तुम्ही ज्या गोष्टींपासून दूर जाऊ इच्छिता त्या सर्व काही गोष्टी आपोआप काही काळातच निघून जाणार आहेत. मग त्यात तुम्हाला त्रासदायक कार्य असो, तुम्हाला त्रास देणारे लोक असोत किंवा तुमचे शत्रू असोत किंवा एखादे कटकटीने भरलेले कार्य असो किंवा संवाद असोत, ते सर्व काही दूर जाणार आहे. कारण देवाची कृपा निरंतर आपल्या बाळांवर असते. त्याचप्रमाणे आज तुमच्यापर्यंत हा दैवी संदेश आला आहे. त्यासाठी तुम्हाला देवाने काहीतरी देण्याचे योजले आहे. म्हणूनच हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. देव म्हणतात, बाळा, पुढील काही काळात तुझ्यासाठी राज्य आनंदाचं असेल, कारण तू जे काही करत आहेस त्यात आता सर्व काही तुला मिळणार आहे. तुम्ही जे काही इच्छित आहात ते प्राप्त होण्याची शुभ वेळ लवकरच येत आहे. नियतीने जर हा संदेश तुमच्यापुढे पाठवला आहे तर त्याचे योग्य कारण आहे. ते शोधत बसण्यापेक्षा या संदेशाला शेवटपर्यंत ऐकल्यास ते तुम्हाला प्राप्त होईल, कारण ईश्वराची योजना ही तुमच्या योजनेपेक्षा अफाट आणि अनंत आहे. म्हणूनच हा संदेश नियतीने तुमच्यापुढे पाठवला आहे. नियती जेव्हा काही तुमच्याकडून करून घेऊ इच्छिते, घडवून घेऊ इच्छिते, तेव्हा आपोआप ते सर्व काही घडत जातं, ज्यावर कधीकधी तुमचा विश्वास देखील बसत नाही. पण ते सत्य आहे, ते तुम्ही जाणावे म्हणून ते सर्व काही घडत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझी स्वप्न छोटी नाहीत, ती मोठी करण्यासाठी मी तुझ्या सोबत आहे, तेही निरंतर. पुढे चालत राहा, कारण पुढील काही काळातच तुम्ही ते आकर्षित करत आहात. ब्रह्मांडाचा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे तर तो नक्कीच तुझ्यासाठीच आहे. बाळा, कधीकधी तुम्ही काही मागत असता त्याहीपेक्षा दुप्पट देण्यासाठी तुमचा देव तयार आहे. जर तुम्ही ते प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या कठीण परिस्थितीतही तुम्ही ते प्राप्त कराल. ब्रह्मांड तुम्हाला ती शक्ती देत आहे. देव तुमच्याजवळ ते पाठवत आहे जे तुमच्यासाठी योग्य आणि चांगले आहे. तुम्ही सुखरूप आणि आनंदी असावे अशी देवाची इच्छा आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्या जीवनातील संकटे टाळण्यासाठी तुमच्यापुढे पाठवण्यात आला आहे. तुमचा भाव संपूर्ण देवापुढे समर्पित करा आणि तुमच्या परीक्षेची वेळ संपली आहे. तुम्ही उत्तीर्ण झाला आहात, कारण तुम्ही ते खूप काही कष्ट केले आहेत जे तुमच्याकडून देवाला हवे होते. आता तुम्ही फक्त कर्माची फळे भोगण्यासाठी आहात. देव म्हणतात, मागील काळात तुला काही प्राप्त झाले नाही म्हणून मन खचू देऊ नको. फक्त स्वामीवर विश्वास ठेव. मी प्रत्येक क्षणी तुमच्यासोबत आहे याची जाणीव ठेवा. आयुष्यात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नसते, त्यामुळे स्वतःवर जास्त ताण देऊ नका आणि घेऊ नका, कारण परिस्थिती कधीही वाईट असली तरीही ती नक्कीच बदलता येते. तुमचे कर्म श्रेष्ठ ठेवा आणि चांगले कर्म करत असताना देवावर अत्यंत श्रद्धा आणि विश्वास ठेवा, कारण ते सर्व काही घडणार आहे जे तुम्हाला हवे आहे. अनावश्यक चिंता आणि भीती ही एका आजारासारखी आहे. जर त्या आजारापासून तुम्हाला दूर राहायचे आहे तर तुम्हाला अध्यात्मात पुढे जाणे आवश्यक आहे. अध्यात्मात पुढे जात असताना मनात शांतता ठेवा, धीर ठेवा, संयम ठेवा. सर्व काही आपोआप तुम्हाला मिळणार आहे. होय, हे ऐकून तुम्हाला असे वाटत असेल की आपोआप तर काहीच मिळत नाही, प्रयत्न करावेच लागतात, पण देवाकडून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठीच आहेत. त्यासाठी चिंता करू नका, घाबरू नका. देव तुम्हाला ते सर्व काही देत आहेत जे तुमच्यासाठी चांगले आहे. देवाने तुमच्यात ते गुण विशेष दिले आहे, त्याचा उपयोग आपल्या जीवनासाठी करा आणि अधिक इच्छित प्राप्त करण्यासाठी तयार व्हा. संकटे टाळली जातील आणि आशीर्वाद येऊ लागतील. चमत्कार घडणार आहेत, कारण देवाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझा देव महान लिहायला विसरू नका, कारण देवाची निरंतर कृपा तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारी आहे. पुढील आयुष्यात तुम्ही तो विजय प्राप्त करणार आहात. जर तुम्ही पुढे जात असाल तर आता निराश होऊन जाऊ नका, कारण ते सर्व काही दिव्य तुमच्यासाठी देवाने ठेवले आहे जे पुढील काळात तुम्हाला मिळणार आहे. जीवन अगदी सोपे आणि सहज होणार आहे, कारण देव तुमच्या सोबत आहेत. तुमच्या मार्गात ब्रह्मांडीय शक्ती तुम्हाला हा संकेत संदेश देत आहे की तुम्ही आनंदी राहावे, आनंदी असावे.
काही काळापूर्वी परिस्थिती अशी नव्हती. तुम्ही खूप काही त्रासात होता. तुम्ही जे काही सहन केले आहे त्यासाठी आता तुम्हाला खूप काही आशीर्वाद देण्यात येत आहे. परिस्थिती बदलल्या जात आहे. आता देव तुम्हाला ते सर्व काही देणार आहेत ज्यामुळे तुम्ही अधिक आनंद प्राप्त करणार आहात. तुमच्या हातून देव काही असे घडवणार आहे जे सर्वोत्कृष्ट घडणार आहे. त्यासाठी तयार व्हा, स्वतःला तयार करा, सज्ज व्हा. तुमच्या दिशेने आनंद पाठवण्यात येत आहे. तुमच्याकडून असे कार्य घडवून घेण्यात येणार आहे ज्यामुळे तुमचे नाव होणार आहे आणि तुम्ही जे इच्छित आहे ते तर प्राप्त करणारच आहात. देव म्हणतात, तुम्हाला दुखवल्या जाणाऱ्या खूप काही अशा गोष्टींना तुमच्यापासून दूर करण्यात येत आहे. स्वामी आईवर विश्वास ठेवा, तुम्हाला कोणीही दुखावू शकणार नाही. देवाची अफाट अनंत शक्ती तुमच्या आजूबाजूला या क्षणालाही वावरत आहे. त्याला स्वीकार करण्यासाठी तुम्ही फक्त सकारात्मक विचार करा. देवावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवा. तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला नक्की मिळेल. मनाने खचून जाऊ नका. काहीही नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका. त्यासाठी देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करा. जेव्हा तुम्ही देवाजवळ असता तेव्हा तुम्ही सर्वाधिक आनंदी असता. काळजी करू नका, कारण पुढील क्षणात देखील चमत्कार घडू शकतात. परिस्थिती बदलेल आणि अनुभव तुम्हाला मिळेल. अचानक चिंता दूर होतील, भय दूर होईल आणि आजारासारखे खूप काही भीतीदायक तुमच्यापासून संकट दूर निघून जातील. देवावर विश्वास ठेवल्यास ते घडेल. उलट तुम्ही ते सर्व काही आनंद प्राप्त कराल ज्यापासून तुम्ही आज दूर आहात. देवाने तुमच्यावर कृपादृष्टी केली आहे याचा अनुभव या 24 तासात तुम्ही घेणार आहात. निश्चितच तुम्ही ते चांगले सर्व काही तुमच्याजवळ प्राप्त कराल. आशा सोडू नका आणि निराशेला मनात प्रवेश करू देऊ नका, कारण ही निराशाच तुमच्या मनाला पोखरून काढते आणि नकारात्मक विचार तुमच्या मनात येऊ लागतात. ताणतणाव घेऊ नका, कारण सर्व काही सहज घडणार आहे. देवाची कृपा तुमच्यावर प्राप्त हो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा आज या दिवशी तुमचे सर्व चांगले करो, कल्याण करो, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, संपत्ती आणि आनंदाने परिपूर्ण ठेवत, तुमच्या मुलाबाळांना आरोग्य, विशेष प्रगती प्राप्त करून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी आणि गणपती बाप्पा चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.